मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेमध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली. आर्थिक परिस्थिती कमकुवत असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेच्या माध्यमातून तीर्थयात्रा करता येऊ शकते, देवदर्शनाचा लाभ घेता येणार आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी लक्षवेधीमध्ये तीर्थयात्रा सुरू करण्याची मागणी लावून धरलेली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आज विधिमंडळामध्ये याची घोषणा केली. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांना ज्यांना तीर्थयात्रा करण्याची इच्छा आहे त्यांनी राज्य सरकारच्या या योजनेच्या माध्यमातून तीर्थदर्शन करू शकतात.
राज्य शासनाच्या वतीनं जर ती यात्रा सुरू केली अध्यक्ष महोदय, तर त्या सगळ्या तीर्थक्षेत्र करणाऱ्या आमच्या आजी आजोबांना, आई वडिलांना एक चांगल्या प्रकारचं योजना ह्या राज्य शासनाच्या माध्यमातून आखता येईल. राज्य सरकारनं चारधाम यात्रेसाठी एक वेगळ्या प्रकारची योजना आणावी अध्यक्ष महोदय, ज्या योजनेचं नाव हे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असावं.
प्रताप सरनाईक यांनी ही योजना जी आणायची विनंती केलेली आहे या ज्येष्ठ लोकांसाठी, श्रावण बाळांनी पण आपले कावड घेऊन म्हणजे कावड यात्रा केली होती. तर असे अनेक आमचे सदस्य आहेत की ते आपल्या आपल्या मतदारसंघातल्या ज्येष्ठांना तीर्थक्षेत्र यात्रा घडवतात. काही लोक आहेत त्यांची इच्छा असून देखील त्यांना करता येत नाही, म्हणून अशा ज्येष्ठांना आता ही जी आहे, कारण ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आम्ही लागू करू आणि आणि तो त्याचाही आशीर्वाद सरकारला मिळेल, तुम्हाला थोडा मिळेल, आम्हाला जास्त मिळेल.
Zee चोवीस तास.